नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या सर्व मैत्रिणींचं माझ्या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. आज मी तुमच्यासमोर एक आगळा वेगळा विषय घेऊन आलेली आहे. आगळा वेगळा विषय म्हणजे उद्या उद्या जी तुम्हाला पूजा करायची आहे त्याची माहिती मला आज थोडी अर्जंटमध्ये टाकली मी, म्हणजे काल माझ्या लक्षातच नाही राहिलं ते टाकायचं की आपण दोन दिवस आधी व्हिडिओ व्हिडिओ टाकायचा आहे म्हणून म्हणून मी आज तुम्हाला आदल्या दिवशी व्हिडिओ टाकत आहे हा. तर तुम्हाला जमलं तर तुम्ही हे व्रत करू शकता. हा योग खूप वर्षांनी आलेला आहे. एक न उद्या आहे आठ ऑगस्ट, आठ ऑगस्ट उद्या आहे आठ ऑगस्ट गुरुवार दोन हजार चोवीस. तर मैत्रिणींनो बघा, उद्या तुम्हाला करायचं आहे दुर्वा गणपती व्रत. उद्या नाग चतुर्दशी योगही आलेला आहे, दुर्गा गणपती व्रत करायचं आहे आणि ते एका दिवसाचं व्रत. व्रतामध्ये व्रत हेच एक असं व्रत आहे की ते एका दिवसाचं व्रत आहे आणि ते तुम्ही करू शकता, एकदम सोपं आणि सरळ आणि शंभर टक्के यांनी तुम्हाला फायदा होईल. याने तुम्हाला मुलांच्या शिक्षणामध्ये फायदा, मुलांसाठी हे व्रत केलं जातं मैत्रिणींनो. तर उद्या तुम्हाला दुर्वा गणपती व्रत ज्यांना शक्य असेल त्यांनी करा आणि व्रत एकदम साधं सरळ आणि सोपं व्रत आहे. त्याला उद्या आहे विनायक चतुर्दशी योग आहे, दुर्गा गणपती व्रताचा दिवस पण आहे आणि नाग चतुर्दशी पण आहे. असे तीन योग आलेले आहेत. त्या तीन योगावर हे व्रत आहे. तुम्हाला खूप फळ देणारं व्रत आहे मैत्रिणींनो. तर आता हे व्रत कसं करायचं ते तुम्हाला सांगते मी. स आपण सकाळी चांगलं उठायचं, उठल्यानंतर आणि या व्रताला विशेष म्हणजे एक गोष्ट सांगायची आहे ती म्हणजे तुम्हाला हराळीशिवाय हे व्रत नाही, हराळ याला लागणारच. या व्रताचं नाव तसं आहे की दुर्वा गणपती व्रत, त्याच्यामुळे या या व्रतामध्ये तुम्हाला हराळ ही लागणार असते. तुम्ही कुठेही रा म्हणजे कोणत्याही ठिकाणी राहा, गावाच्या बाहेर राहा की सिटीत राहा, पण तुम्हाला या व्रतासाठी हराळ लागेल. हराळ चांदीची नको, डायरेक्ट आपली ओरिजिनल दुर्वांची हराळ. त्याचं कारण पण आता पुढे तुम्हाला सांगते मी कसं आहे तर. तर बघा मैत्रिणींनो, हे व्रत कसं करायचं. व्रत करताना साधा आणि सरळ सोपं व्रत आहे. जसं आपण संकष्ट चतुर्दशीचं व्रत करतो त्यापेक्षा थोडंफार वेगळं. फक्त तुम्हाला गणपती बाप्पा घ्यायचे आहे. गणपती बाप्पा, एक गणपती बाप्पाची मूर्ती आपली पितळेची किंवा कुठल्याही धातूची, चांदीची असू शकते तुमच्याकडे. नसलंच काही तर सुपारीचा गणपती, सुपारीचा तर आता कुठल्याही पूजेत चालतोच गणपती. आपल्याला एक कलश घ्यायचा आहे. कलशाच्या खाली तुम्हाला थोडे तांदूळ टाकायचे आहे. त्या कलशाच्या आतमध्ये तुम्हाला दुर्वा टाकायच्या आहे मैत्रिणींनो. आतमध्ये त्यामध्ये एक प्लेट ठेवायची, त्या प्लेटमध्ये पण दुर्वा टाकायच्या आहे. आणि आपण सहसा नागवेलीच्या पानावर गणपती ठेवतो, पण या व्रतामध्ये तसं नाही आहे मैत्रिणी. या व्रतामध्ये तुम्हाला खाली दुर्वा टाकावं लागणार आहेत गणपतीच्या, जो ज्याच्यावर आपण गणपती ठेवणार आहे त्याच्यावर आपल्याला दु खाली दुर्वा टाकायचे, त्यावर गणपती बाप्पा ठेवायचे. त्यानंतर तुम्हाला नंतरही दुर्वा वाहायच्या आहेत. तर आता मी तुम्हाला सांगते.
एकशे आठ गणपती नामस्मरण येते, गणपतीचं स्तोत्र येते एकशे आठ नावांचं, ते तुम्ही ऑनलाईनही पाहू शकता. त्याच्यानंतर तुम्ही यूट्यूबला पण एकशे आठ नावांचं एक एक दुर्वेची हे वाहायची आणि ते नाव घ्यायचं गणपतीचं. मोरेश्वर असे हे जे बारा आहेत ते त्याच्यापैकी म्हणजे ते गणपतीचे नाव आहे की जे आता आपल्याला माहीत नाही आहे, त्याच्याही पेक्षा खूप सारे गणपती आहेत. त्याच्यामुळे ते एक एक गणपतीचं नाव आहे मैत्रिणींनो, तर ते म्हणायचं किंवा तुम्हाला येत नसेल ते तुमच्याकडे जर ते पुस्तक नसेल तर तुम्ही काय करा, यूट्यूबला लावून द्या आणि ते तोंडाने म्हणा, ते वाहायचं आपण, नाहीतर नेटवर सर्च केल्यावर पण येऊन जाते. अशी एकशे आठ नावं तुम्हाला गणपतीच्या डोक्यावर दुर्वा व्हायची आहे. गणपतीचा दही दुधाने चांगला अकरा वेळा ओम गण गणपतये नमः म्हणून तुम्हाला अभिषेक करायचा आहे. अभिषेक केल्यानंतर तुम्हाला त्या दुर्वेवर हे ठेवायचं आहे गणपती, त्याला जानवं घालायचं, त्याला हळद कुंकू अक्षत लाल फूल, लाल फुलाचंही महत्त्व आहे. आणि त्यानंतर तुम्हाला एक एक जे दुर्वा आहे ती दुर्वा मैत्रिणींनो बघा तुम्ही एक एक दुर्वा तुम्हाला गणपतीच्या डोक्यावर वाहायची आहे. तुम्हाला सांगितलं मी एक एक हजार नामावली पण येते आणि एकशे आठ नामावली पण येते. तर अशी तुम्ही एकशे आठ नामावली घ्यायची, गणपतीच्या डोक्यावर वाहायची, म्हणून त्याला दुर्वा गणपती व्रत म्हटलं जाते. त्यानंतर तुम्ही मोदक करायचे, अकरा करा, एकवीस करा, जसे तुम्हाला होतील, पण या याला मोदकच करायचे. अकरा एकवीस तुमच्या परीने जसे होतील, जसा टायमिंग ॲडजस्ट होईल तशाप्रमाणे तुम्हाला मोदक करायचे आहे. उपवास तुम्हाला संध्याकाळची पूजा करून करा. संध्याकाळी साधी आपली जी आपण संकष्ट चतुर्दशीला पूजा करतो तसं पाच दिव्यांची आरती करायची. जे तुम्ही मोदक बनवलेले आहे ते मोदक पाच मोदक ज्यांनी उपवास पकडलेला आहे ते स्वतः खायचे. एक मोदक ज्या स्त्रीचं लग्न झालं आहे तो मिस्टरांना द्यायचा, त्याच्यातले बाकीचे मोदक जे मुलांना द्यायचे तुम्ही. तर अशा प्रकारे तुम्ही त्याचा प्रसाद करू शकता मोदकांचा. त्यानंतर मैत्रिणींनो तुम्ही गणपती अथर्वशीर्ष म्हणा, गणपती स्तोत्र म्हणा, सर्व मुलं सर्व घरातील जे मुलं आहेत त्यांना जवळ बसून गणपती अथर्वशीर्ष म्हणा, गणपती स्तोत्र म्हणा. त्यानंतर तुम्ही गणपतीची एक ओम गण गणपतये नमः म्हणून माळही करू शकता. जशी आपली गणपतीची सेवा होईल तशी या व्रतामध्ये तुम्हाला करायची आहे. तर हे अशा प्रकारे तुम्हाला दुर्वा गणपती व्रत करायचं आहे. अशा प्रकारे हे दुर्वा गणपती व्रत आहे. आणि व्रताचं उद्यापन उद्यापन त्याच दिवशी म्हणजे दुसरं एका दिवसाचं व्रत आहे मैत्रिणींनो हे. तर हे व्रत तुम्हाला जर चतुर्थीचा योग पुढच्याही वर्षी आला तर पुढच्या वर्षी श्रावणातच हा योग येतो, पुढच्या वर्षी करायचं, त्याच्या पुढच्या वर्षी एका दिवसाचा उपवास आपण कसाही ठेवू शकतो. विनायक चतुर्दशी म्हणते कोणी कोणी याला, दुर्वा गणपती व्रत पडलं पण त्या दिवशी विनायक चतुर्दशी दर महिन्याला असते, पण दुर्वा गणपती व्रत हे दर महिन्याला नसते. तर हे तुम्ही बघू शकता, श्रावणातच दुर्वा गणपती व्रत केलं जातं. त्यानंतर आता तुम्हाला संध्याकाळी काय करायचं आहे, संध्याकाळी मिळाला तुम्हाला तर आघाडा, केना आणि दुर्वेची काडी आणि एक लाल फुलाची पाकळी घेऊन तुम्हाला अकराचा गणपतीला जी माळ करायची आहे मैत्रिणींनो, आघाडा केना अकरायची काळी, कारण की ते आघाडा केना इथून पुढे आता श्रावणातल्या इथून पुढच्या सणांना सर्वांना तुम्हाला जे महादेवाची पूजा येते, त्यानंतर नागाची पूजा येते, आपली नागपंचमीची पूजा येते, त्यांना सर्वांना आघाडा केना दुर्वेची काळी तुम्हाला लाल फुल व्हावं लागते. तसं या याही देवाला एक गाठ तयार करायची, आघाडा केना दुर्वेची काळी आणि लाल फुल हे एक घ्यायचं आणि आपले जो लाल कलरची लाठी येते त्या लाठीला बांधायचं, असे अकरा बांधायचे आणि त्या गणपतीला हार घालायचा संध्याकाळी आणि नैवेद्याचं ताट करायचं, आरती करायची. अशा प्रकारे याचं उद्यापन आहे मैत्रिणींनो, काहीही कठीण नाही आहे. आणि ते नाही मिळालं तर तुम्ही हळकंडाची आपण हळकंड हळकंडा घ्यायचे अकरा आणि हळकंडही अकरा बांधले तरी चालतात. पण असं अर्पण करताना म्हणायचं आगाळा अर्पण, केना अर्पण असं म्हणायचं, दुर्वा अर्पण असं म्हणायचं. आणि ज्या तुम्हाला सांगितलं एक हजार नामावली, एकशे आठ नामावली, त्या दुर्वा पायाजवळ व्हायच्या नाही, त्या तुम्हाला डोक्यावरच व्हावं लागतील. हे एक आठवण ठेवा मैत्रिणींनो तुम्ही. अशा प्रकारे मैत्रिणी संध्याकाळी आपण छान उपवास सोडायचा, ते मोदक आपण केलेले देवाला दाखवलेले ते सर्वांना मुलांना वाटा, घरात घरातले तुमचे मिस्टर आहेत त्यांना द्या आणि बाकीचे जे पाच मोदक आहेत ते तुम्ही जो उपवास पकडेल त्याला द्या. बस इतकं साधं आणि सरळ आणि सोपं. याचं उद्यापनही सांगितलं आणि ते कसं कसं करायचं ते सांगितलं. आता दुर्वा गणपती व्रत कशामुळे तयार झालं मी ते तुम्हाला सांगत आहे. दुर्वा गणपती व्रत कसं तयार झालं? अनलासूर नावाचा एक राक्षस होता मैत्रिणींनो. अनलासूर नावाचा मैत्रिणींनो तो एक राक्षस होता. तर त्या राक्षसाने धरतीवर पूर्ण उथंग माचवलेला होता. त्यासाठी कसं नाही म्हणजे पूर्ण ते पृथ्वी तलावर त्याने असा उधंग माचवलेला होता. आणि त्याने देवांनी त्याला प्रार्थना केली की आता आम्हाला या राक्षसापासून वाचव. तो अनाल तो अनलासूर राक्षस होता, तो खूप भयंकर आणि विकृत होता. खूप लढले गणपती बाप्पा त्याच्यासाठी, म्हणजे खूप त्याच्यासोबत युद्ध केले. लास्टमध्ये गणपती महाराजांना एवढा राग आला की त्या राक्षसाला त्यांनी गिळून घेतले मैत्रिणींनो. मग गिळल्यानंतर त्यांना त्या पोटात तो राक्षस गेल्यावर त्यांच्या शरीराची एकदम लाही लाही होऊ लागली. म्हणजे त्याचा जसा बाहेरून होता तसा तो आतमध्ये पोटात गेल्यावरही त्यांनी त्रास देणं चालू केला गणपती बाप्पांना. मग गणपती बाप्पांना त्रास चालू केल्यामुळे सगळ्या देवांना हे वाटलं की आता गणपती बाप्पांना त्रास होऊ राहिला, म्हणून मग कश्यप ऋषींनी त्यांना एक ह म्हणजे एकवीस गाठी दिल्या ह हराळीच्या खाण्यासाठी. हराळीच्या एकवीस गाठी, म्हणून गणपतीला हराळीच्या एकवीस गाठी अर्पण केल्या जातात. आणि काही हराळी त्यांनी गणपतीच्या पायाखाली ठेवल्या, तर त्या पण एकवीसच होत्या. तुम्ही जास्तही ठेवू शकता, कारण की गणपतीच्या शरीराची लाई लाई कमी होण्यासाठी होत्या त्या. त्या आयुर्वेदिक उपचार त्या कश्यप ऋषींनी हे दिलं, त्यामुळे त्यांच्या शरीराची लाई लाई कमी झाली आणि गणपती बाप्पा हे शांत झाले. तर अशामुळे हे अशाच्यानी हे गण हे दुर्गा दुर्वा गणपती व्रत प्रचलित झालं म्हणजे त्या दिवसपासून, म्हणून हे दुर्वा गणपती व्रत केलं पाहिजे. त्यासाठी म्हणून आपण जी गणपतीला जी हराळ वाहतो ही त्याच कारणामुळे वाहतो आपण की ते गणपतीला जर तुम्ही हराळ वाहिले तुमचे संकटही दूर होतात. गणपती सुख शांती समाधान आणि बुद्धीचा आराध्य दैवत आहे. या गणपतीला तुम्ही आराध्य केलं शंभर टक्के तुम्हाला या व्रताचं फळ मिळेल. त्यासाठी तुम्हाला सांगते मैत्रिणींनो, हे दुर्वा गणपती व्रत तुम्ही कराच, कारण दुर्वेशिवाय हे व्रत नाही आहे. शक्यतो दुर्वा असतील तर नक्कीच करा. सरळ साधं सोपं आहे. सकाळी जमलं तर सकाळी करा, संध्याकाळी जमलं तर संध्याकाळी करा. पण संध्याकाळी तुम्हाला नैवेद्य दाखवायचा आहे, त्याच्या एक दीड तास आधी पूजा करायची, संध्याकाळची तयारी करायची. कारण की संध्याकाळी लगेच पूजा लगेच भारी जाते आणि त्यासाठी सकाळी पूजा करून घ्यायची, संध्याकाळी नैवेद्य करायचा, म्हणजे तुमची संध्याकाळची पण डायरेक्ट विसर्जनाची पूजा होऊन जाते. त्यासाठी मैत्रिणींनो हा व्हिडिओ मी खूप अर्जंट आणि तातडीनं बनवला तुमच्यासाठी. माझं डोक्यातून निघून गेलं, मी जसं हातात एकदम माझ्या लक्षात आलं की अरे आज हे आहे म्हणून अर्जंट आपल्याला व्हिडिओ टाकायचा मैत्रिणींसाठी. तर तुम्हाला हे व्रत करायचं असेल तर काही याच्यामध्ये अडचणी आल्या असेल तर नक्की मला कमेंट्समध्ये सांगा. तर उद्याच्या दिवशी तुम्ही हे व्रत करा, मी करणारच आहे. आणि त्याची पूजा पण मी कॅप्शनमध्ये टाकणार आहे, समोर फोटो एक, तर त्या कॅप्शनमध्ये तुम्हाला दिसते की मी कशा प्रकारे गणपती ठेवलेला आहे, तर तशा प्रकारे तुम्ही पूजा करा. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मैत्रिणींनो ते नक्की सांगा. नमस्कार.